नागरिक तुमच्या गावाचं भविष्य घडवू शकणार आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. मी एक दोन वेळेला फक्त गाडीवरूनच जाऊन आलोय. खरं तर गावाची भौगोलिक रचना खूप लहान आहे, दोन तीनच गल्ल्या आहेत असं माझ्या माहितीप्रमाणे गावात दोन तीनच गल्ल्या आहेत. पण जर तुमच्या सगळ्यांचा जर एकोपा असेल तर गावात चांगल्या प्रकारची कार्य तुम्ही घडवून आणू शकता. आणि त्याच्यामध्ये शाळा हे केंद्रबिंदू जर तुम्ही ठेवला तर शाळेच्या माध्यमातून शासन ज्या वेळेला वेगवेगळे कार्यक्रम आणतं त्यावेळेला शाळेतल्या शिक्षकांना आणि शाळेला गृहीत धरून वेगवेगळ्या गोष्टींची रचना केली जाते. आणि ही रचना गावातल्या तळागाळातल्या प्रत्येक सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचावी असा शासनाचा दृष्टिकोन असतो. मग हा दृष्टिकोन जर आम्ही तुमच्यापर्यंत जर पोहोचवायचा म्हटला तर पहिल्यांदा तुम्हा लोकांचं सहकार्य पाहिजे. मी या गावातल्या तरुण वर्गाला खूप विनंती करेन, कारण आज तुम्ही गावाचे नागरिक आहात, या गावाचं भविष्य आहात आणि यापुढे सुद्धा या गावाचा गावगाडा तुमच्यासारख्या तरुणांना सगळ्यांना पुढे न्यायचा आहे. मग त्यासाठी काय करायचं तर जुन्या जुन्यापासून बोध घ्यायचा आणि नव्याचा शोध घ्यायचा. ही जुनी जाणती माणसं जी आहेत ह्या जुनी जाणत्या माणसाच्याकडून गावातले रूढी परंपरा चालीरीती ही तुम्ही शिकायची आहे आणि त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं बदलत्या विज्ञानाच्या युगामध्ये बदलत्या काळानुसार त्याच्यामध्ये बदल करायचा आहे. आणि ह्याचाच एक भाग म्हणून आम्ही शाळेच्या वतीनं म्हणजे प्रामाणिकपणानं तुमच्या कानावर आम्ही घालू इच्छितो, आम्हाला काहीही करून शाळेशी तुम्हा लोकांचा संपर्क जास्त वाढवायचा आहे. तुम्ही लोक शाळेमध्ये रमलं पाहिजे. जर मी मोठा कोणतरी शिक्षक आहे म्हणून मी जर शिक्षकाच्या टेचाच चाललो आणि साडे दहा ते पाच माझं झालं याच्या व्यतिरिक्त मला काय नाही हे म्हटलं तर माझ्या शिक्षकीपणाला खऱ्या अर्थानं अर्थ नाही असं वैयक्तिक आम्हा दोघांना सुद्धा वाटतंय. आणि म्हणूनच तुम्ही लोक शाळेशी जर कनेक्टिंग चांगल्या रीत्या राहिला आणि शिक्षक आणि तुम्हा लोकांच्यात पालकांच्या मध्ये एक चांगलं बॉन्डिंग निर्माण झालं तर पालक आणि शिक्षकांच्यात जिथं बॉन्डिंग होतं तिथं विद्यार्थ्याचं बॉन्डिंग व्हायला खूप वेळ लागत नाही. आणि म्हणून आजच्या सभेच्या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो की यानंतरची जी सभा होणार आहे ती चौदा विद्यार्थी आहेत, त्या चौदा विद्यार्थ्यांच्या पालकांचीच फक्त होणार आहे, कारण काही गोष्टी बदलाव्या लागणार आहेत. आणि हा जर बदल शक्य करायचा असेल तर आम्हाला पालकांचं सहकार्य पाहिजे. त्या मिटिंगला पालकांशी आम्ही फेस टू फेस बोलणार आहोत. काही अडीअडचणी, आता चौदा मुलाची कुणाची काय अडचण आहे नेमकी आम्हाला दोघांना सुद्धा माहिती आहे. आमच्याकडे त्याचं नोंद आहे की काय होतंय, काय घडतंय आणि मग घरातल्या माणसांच्या मुलांच्या मनावर कसा परिणाम होतो आणि त्या परिणामातून मुलं शिक्षकांशी कसं वागतात आणि शिक्षकांनी सांगितलेल्या गोष्टी शाळा वर्ग घरात मुलं कशी जोपासतात हे पालक सुद्धा बघतात. तर ते विचारमंथन घडून येणं खूप गरजेचं आहे. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप आगम यांची खूप चांगली मदत झालेली आहे. मी प्रामाणिकपणाने सांगतो, मी पाचर्डेवासियांच्या सगळ्यांचं खरंच खूप कौतुक करतो की संदीप आगमसारखा माणूस शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदावर तुम्ही बसवलेला आहे आणि म्हणून जोरदार टाळ्या संदीप आगमसाठी.
कारण मॅडमनी सांगितलेला विषय किंवा मी मी सांगितलेला विषय ज्या दिवशी विषय झाला तो त्याच दिवशी तो मार्गी कसा लावायचा याच्यासाठी त्यांची विचारचक्र सुरू होतात आणि इथल्या गावातली पार्श्वभूमी त्यांना माहिती आहे आणि त्यामुळे मग ते आम्हाला सांगतात की सर मॅडम हे असं झालं पाहिजे असं, आणि त्याचा प्रत्यय आला. खरंच खूप चांगली लोक कनेक्ट आहेत. आज मुंबईवरनं वैयक्तिक मला पाच सहा जणांचे फोन आले की सर आम्हाला शाळेत भेटायचं आहे तुम्हाला येऊन आणि तुम्ही जो करता तो विषय चांगला आहे. एक ध्वनी फीत म्हणजे ऑडिओ क्लिप मी टाकली होती, जुन्या जाणत्या माणसांनी मला वाटतं राजाराम पाटील यांनी यावर कौतुक केलं त्या गोष्टीचं. हे कौतुक आमचं कौतुक करावं म्हणून नाही, तर तुमचे हे शब्द आम्हाला प्रेरणा आणि ऊर्जा देत राहतील आणि ह्याच्यातून आम्हाला काहीतरी चांगलं करायला म्हणजे अजून सुचेल. आणि म्हणून पालकांनी त्या मिटिंगला पालकच उपस्थित झाले नव्हते आणि मग उपस्थित लोकांनी उपस्थित केलेला प्रश्न असा होता की ज्या मुलांच्यासाठी ही हे आहे तर त्यांचे पालकच नाहीत. चौदापैकी चार मुलांचे फक्त पालक होते. मग त्यावेळेला पालकांना एक विनंती मला करायची आहे की ह्याच्यानंतर आम्ही विद्यार्थ्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचं निमंत्रण तुम्हाला देणार नाही. व्हॉट्सअपचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपवरच तुम्हाला आम्ही मेसेज कळवणार आहे की पालक सभा आहे, तुम्ही त्या सभेला या. कारण जर ती तशी सवय जर लागली तर ती सवय आपल्या म्हणजे भारतीय संस्कृतीला आपल्या गावगाड्यात ना खूप अडचणीची होते. मग तिथं मान आणि पान येतो आणि मान पान ज्या ठिकाणी येतो तिथं मग सगळ्या गोष्टी ऱ्हासाला कारणीभूत होतो. आणि म्हणून विद्येच्या मंदिरात, ज्ञानाच्या मंदिरात मान, पद, प्रतिष्ठा ह्या पायरी चढत असताना इथंच काढायची आणि मग आत यायचं. कारण आपण ज्ञानासाठी आत येतो आणि सेवेसाठी बाहेर जातो. तर आपण ज्ञान पण देऊया, ज्ञान पण घेऊया आणि शाळेकडून समाजासाठी जेवढं काय चांगलं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करूया. त्याच्यानंतर महिलांच्यासाठी जवळजवळ अकरा बचत गट ह्या गावामध्ये आहे. एकशे दहा स्त्रिया त्याच्यामध्ये त्या अकरा बचत गटाच्या झाल्या. तर ह्या सगळ्या महिलांच्यासाठी असं समजलं की ग्रामपंचायतीच्या वतीनं पण हळदी कुंकू घेतलं जातं. आम्ही शाळेच्या वतीनं सुद्धा ह्या वेळेला हळदी कुंकू घेणार आहोत फक्त महिलांच्यासाठी. प्रबोधन महिलांचं सुद्धा घडणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी इथं उपस्थित ज्या महिलांनी आहे ह्याच्यात पुढाकार घ्यावा आणि आम्हाला दोन्ही शिक्षकांना मदत करावी की तुमच्या सहकार्यानं अंगणवाडी मॅडम असतील, मुख्याध्यापिका असतील, तुम्ही सगळ्या असेल, तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन ते केलात तर खूप बरं होईल. आपल्याला तो एक कार्यक्रम घ्यायचा आहे. आणि दुसरं म्हणजे खरं तर सगळ्या गोष्टी झाल्या पण मुलांचा जो कल आहे किंवा लोकांचा जो कल आहे तो लोक मनोरंजनाच्या दृष्टिकोनातून जास्त आहे असं इथं माहिती मिळाली. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांच्या वतीनं तुमच्या जर परवानगी असेल तर आम्हा शिक्षकांची चर्चा झालेली आहे. तर आम्ही असं विचार करतोय की शाळेचे जे माजी विद्यार्थी आहेत आणि शाळेचे जे आजी विद्यार्थी आहेत ह्यांचा एक गॅदरिंगचा कार्यक्रम शाळेच्या वतीनं बसवायचा असा आमचा मनोदय आहे. तुम्ही सगळ्या लोकांनी जर सहकार्य केलं तर आपण त्याच्यामध्ये पुढं पाय टाकू.
यात्रा तुमच्या गावची काय असते त्यावेळेला बरीचशी लोकं येतात असं समजलंय. मग तो जो दिवस किंवा तो कार्यक्रम कधी ठेवायचा हे तुमच्याकडूनच आम्हाला तारीख कळाली तर बरं होईल. कधी ठेवायचा ते पहिल्यांदा ठेवायचा की नाही ह्याबद्दल सुद्धा तुम्ही आम्हाला सांगितलं तर चालेल. आमचा फक्त एकच उद्देश आहे की जे माजी विद्यार्थी आहेत ते अधिकात अधिक ॲक्टिव्ह होऊन शाळेशी कनेक्टिंग राहावेत आणि जे आत्ताचे जे आजी विद्यार्थी आहेत ह्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्याच्यातनं दिशा मिळावी. आणि हे करता करता तुमच्या पाचर्डे गावातच विद्यार्थ्यांच्या अंगात ज्या कला आहेत त्या कलांचं सादरीकरण गावाच्या समोर विद्यार्थ्यांनी करावं आणि कदाचित एखादा चांगल्या प्रकारचा कलाकार आपल्याला ह्याच्यातून मिळेल आणि असा कार्यक्रम करण्याचा आमचा एक मनोदय आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुनश्च एकदा तुम्हा सगळ्यांचं खरं तर आभार मानावे तितके कमीच आहेत, कारण ही उपस्थिती इथून पुढच्या आमच्या कार्याला ऊर्जा देणारी ठरणार आहे. आणि सगळ्यात शेवटी प्रामाणिकपणाने सांगतो, तुम्ही शाळेशी कसे कनेक्ट राहणार आहात त्याच्यावर आमचं काम अवलंबून आहे.
हात बांधा. अरे, तिकडे सरा.
तुम्ही जर शाळेच्या बाबतीत उदासीनता दाखवली, नैराश्य दाखवलं तर आमच्याकडनं सुद्धा चांगल्या कामाची अपेक्षा करू नये.
सरा गोळीत.
म्हणजे थोडंसं स्पष्टच बोलतो मी, कारण लोक जर आम्हाला प्रोत्साहन देणारी जर लाभली तर विद्यार्थी घडणार आहेत, आम्ही चांगल्या प्रकारचं काम करणार आहे. आणि म्हणून मुख्याध्यापक आणि मी सहकारी शिक्षक यांच्या वतीनं तुम्हाला नम्र विनंती करतो की शाळेच्या संदर्भात तुम्ही सगळ्यांनी चांगल्या प्रकारचं सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी इथं थोडक्यात माझं भाषण संपवतो आणि उपस्थितांच्यापैकी तुमच्यामधून जे कोण बोलणार आहेत त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. ऐच्छिक आहे, स्वेच्छेनं कोणाला बोलायचं असेल त्यांनी बोलू शकताय.